नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती वरोरा या ठिकाणी चौदाशे सहा क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी नऊशे ऐंशी क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी तीनशे साठ क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी प पंधराशे एकोणनव्वद क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वडवणी जिल्हा बीड या ठिकाणी साठ क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंचवीस रुपये क्विंटल.